नांदगाव तालुक्यातील साकोरे येथील रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी N double M S परीक्षेत उत्तुंग भरारी घेतली. विद्यालयातील N double M S परीक्षेचा नुकताच निकाल जाहीर झाला असून या परीक्षेमध्ये विद्यालयातील इयत्ता आठवीतील अठ्ठावीस विद्यार्थी पात्र झालेले आहेत. पात्र होणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये शिंदे केतकी, चव्हाण सार्थक, पवार गायत्री, इनामदार समर्थ, मोरे नम्रता, दौंड धीरज, वाघ समर्थ, गायकवाड तनुजा, मोरे आदित्य, वाघ वैष्णवी, देशमुख तन्वी, साताळे संजना, उगलमुगले सपना, साताळे श्रद्धा, सोनवणे प्रतीक्षा, साताळे विवेक, बोरसे तेजस, हिरे अनुष्का, पठाडे दर्शन, बोरसे प्रणिती, काटकर दर्शन, जाधव अनिता, सुरसे भाविका, बोरसे प्रशांत, महाले रेणुका, इनामदार नारायणी, शेलार गौरी, बोरसे चेतन. पात्र झालेल्या विद्यार्थ्यांमधून अंतिम गुणवत्ता यादीत पात्र होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष बारा हजार रुपयेप्रमाणे इयत्ता बारावीपर्यंत साठ हजार रुपयांची स्कॉलरशिप मिळणार आहे. विद्यालयाच्या प्राचार्य सौ जगताप मॅडम, प्रभारी पर्यवेक्षक भोई जे के सर, विभाग प्रमुख माळी सर, विषय शिक्षक Sonawane sir, Borse M S madam, Chaure J K, Valvi U L तसेच इतर विषय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकांचे मोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना झाले. अठ्ठावीस विद्यार्थी पात्र झालेली तालुक्यातील एकमेव शाळा असल्याने विद्यालयाचा व विद्यार्थ्यांचा स्कूल कमिटीचे चेअरमन रमेश काका बोरसे व इतर पदाधिकारी आणि पालकांनी सर्वांचे अभिनंदन केले. धन्यवाद.